फक्त वीस मिनटं पाऊस पडला आहे आणि कामाची क्वालिटी बघा ना, इंजिनिअरिंगची क्वालिटी बघा, हा खतरनाक भाई. धरण धरण साचले इथं. आणि कुठं गटर आहे आता इथं जे सी बीने हा इकडं फोडणार आणि मग दुसरा आणि परत इथनं पाणी काढणार. बरं आत्ता काढतील हो. हे बघा, हा शाबास, काढा काढा तुम्ही काढा. ही खतरनाक इंजिनिअरिंग आहे आपल्या भारताची आणि कोकणाच्याच नशिबाला आली. हे बघा, इकडनं यांनी खोदलं आणि गटर काढलं, आता बांधलेलं परत तोडलं. ही आमच्या कोकणाची परिस्थिती आहे बाबांनो. ही रस्त्याची क्वालिटी आहे. बघा पाणी आलं बघा बाहेर. म्हणजे ह्याला काय नसेल का की ह्याला गटर सिस्टम काय असेल. आता नवीन रस्ता तो कसा उकरतोय बघा. आणि आता ह्या बाजूला पाणी सोडणार, मग हे पाणी मोठा पाऊस आला की किती साचणार, किती पाणी आहे बघितलं तुम्ही. हे बघा किती पाणी आहे. आणि भरावाचा पूल आहे हा. हे पाणी जर जिरलं आता, हे बघा उडवला बघा, शाबास. खतरनाक लोक आहेत आपल्या भारतात. बघा कसं पाण्याचे पाट वाहतात. कसा बांधला असेल रस्ता ह्यो. संगमेश्वर शास्त्री पुलावरचा आहे हा प्रसंग. आणि अर्धा तासही पाऊस लागला नसेल मला वाटतं. हळू पाऊस होता, कोकणासारखा पाऊस नव्हता. जर कोकणासारखा पाऊस असता तर मग मला वाटते की हे सगळं भरलं असतं पाण्याने. चला, माझं काम आहे तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवणे. ह्याच्यावरती काय होतात, कारवाई कोण करतं मला काही माहीत नाही आहे. पण जर आपण लोकांनी ह्या गोष्टी शेअर केल्या तर मात्र अशा गोष्टींना आळा बसेल आणि देशाच्या संपत्तीचं नुकसान वाचेल. बघा, नवीन डिवायडर बांधलेला फोडला आणि आता हे पाणी असं वाटते जणू की शेतातच पाट वाहत आहेत. बघा, चला ठीक आहे, माझं काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणं, पोहोचवलं आहे मी. तुमचं काम आहे या गोष्टींना प्रश्न विचारणे आणि शेअर करणे आणि सरकारला, ठेकेदारांना प्रश्न विचारणे, प्रशासकीय अधिकाऱ्यांना प्रश्न विचारणे की याच कामासाठी आपण टोल भरायचा आहे का आणि हे देशाच्या संपत्तीचं नुकसान नाही आहे का की आपण बनवतो आणि परत तोडतो. एकानं मला म्हटला की त्यांचे पैसे ते तोडतील ही बनवतील ही, पण देशाच्या संपत्तीचं नुकसान होतंच ना. संगमेश्वर इकडून सरळ, पुलावर नाही इकडं सरळ जाऊ, सरळ जाऊ तुम्ही, हायवे सोडू नका. हो, संगमेश्वरच तसं सरळ. बघा आता तिकडेही उकरणार. चला आता तिकडचं बघूया. हे दृश्य विदारक आहे, हे दृश्य चांगलं नाही आहे की असं जर सगळंच उकरायला लागलीत बनवून बनवून मग रस्ता कधी पूर्ण होणार. मग चौदा वर्ष मला वाटते अशामुळेच लागलीत. ह्याचे कोण इंजिनियर आहेत, आर्किटेक्ट रस्त्याचे कोण आहेत, त्यांना हे प्रश्न नक्की विचारा, शेअर करा. मी पी डब्ल्यू पी डब्ल्यू डीला टॅग करतोय, तुम्ही तुमच्यापर्यंत शेअर करा जेणेकरून कोकणाचा विकास शाश्वत होईल, चांगल्या क्वालिटीचा होईल. ते बघा तिकडनंही पाणी निघालं बाहेर.
पहिला पाऊस पण नाही हा, हा असाच पाऊस आहे जो अर्धा तास लागला आहे आता इथं. आणि बघा पाणी किती साचलं ते. चला ठीक आहे. विकास कोकणाचा की कोकण भकास, मोठा प्रश्न आहे. बघूया काय होतं पुढे.